नमस्कार. तर माझी शाळा तोंडवळी खालची, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडवळी खालची, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण. तर कार्यानुभव आणि कला या विषयाअंतर्गत काही विद्यार्थ्यांनी अशा अनेक कलाकृती आणि उपक्रम, अनेक त्यांनी वेगवेगळे कागदापासून घर तयार करणे अशा नवीन वस्तू तयार केलेल्या आहेत. त्याच्यानंतर खेळाचे महत्त्व, अनेक क्रिकेटरचे त्याचे जे चित्र आहेत ते चिटकावून एक उपक्रम तयार केलेला आहे. तो उपक्रम तुम्हाला मी आज दाखवणार आहोत. ओके.
माझे नाव चैतन्य मनोज चोंडेकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची. आज मी पुट्ट्यापासून घर बनवले आहे.
पुठ्ठ्यापासून घर बनवले, बरोबर आहे. तर ते त्यासाठी कोणकोणते साहित्य वापरलं बाळा तू?
मी त्यासाठी पुट्टा वापरला आहे आणि स्ट्रॉचा वापर केला आहे.
छान, खूप सुंदर.
हे मी पेन होल्डर तयार केला आहे. याच्यात मी माझ्या इथे भुसणं लावून आणि इथे भुसणं लावून एक पेन होल्डर तयार केला आणि इकडे एक फ्रेममध्ये स्वतः चित्र काढून बनवले.
व्हेरी गुड. पाठीमागून दाखव बाळा, पाठीमागून बघा. छान छान असं त्यांनी पेन होल्डर, बरोबर आहे?
हो.
पेन होल्डर त्यांनी तयार केलेला आहे. सुंदर, बेस्ट.
आणि मी आता हे भुसणांपासून एक घड्याळ बनवलेला आहे.
हां हां
त्याचे हे काटे फिरतात.
हां हां
आणि ह्याला पण मी पुट्टाचा वापर केलेला आहे.
छान छान, व्हेरी गुड, बेस्ट बाळा. अरे थांब थांब, फोटो काढायचे.
माझे नाव दीप बाबू नाटेकर आहे. मी आता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक तोंडवळी खालची.
छान. काय केलं बाळा तू ते?
मास्क.
मास्क लावून दाखव बरं, कसं छान दिसतं. ओके, छान. हा, हे काय तयार केले बाळा तू? हा, दाखव बरं काय आहे नेमकं ह्याच्यामध्ये. वाव, म्हणजे बघा, यांनी आपल्या भाषेमध्ये आपण त्याला काय म्हणतो, गल्ला, आणि 1 रुपया पण त्यांनी कमाई केलेली आहे. छान छान, व्हेरी गुड. हे काय तयार केले बाळा तू? हे कशापासून तयार केले?
Ice cream.
Ice cream sticks. हे कशाचा आकार आहे तुझ्या हातातला?
Star.
Star, very good. आज दुसरा कशाचा आकार आहे दाखव बरं. एक दे माझ्या हातात, माझ्या हातात दे. छान. दुसरा कोणता आकार आहे दाखव बरं काढून. सावकाश. हा कोणता आकार आहे?
त्रिकोण.
त्रिकोण, व्हेरी गुड, व्हेरी गुड. त्याच्यानंतर हा कोणता आकार आहे? घराचा आकार. बघा, घराचा आकार केलेला आहे आमच्या दीपने. खूप छान. चला पुढे अजून कशाचा आकार केलेला आहे?
चौकोन.
चौकोन, व्हेरी गुड. चौकोन किंवा चौरस, चारी बाजू समान. आणि हा फुलाचा आकार, व्हेरी गुड, बेस्ट.
फुलाचा.
बघ, कशाची वही आहे ही?
चित्रकला.
दाखव बरं कोणकोणते चित्र काढला तू. बघा, आमच्या दीपने कोणकोणते चित्र काढला बघूया आता. बघा, हे कशाचे आहेत? हे हे ठसे आहेत ना, बरोबर आहे. छान. पुढे निसर्ग चित्र काढलेलं आहे बघा आमच्या दीपने, सुंदर झालं, छान.
माझे नाव दिया. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा तोंडवळी खालची.
ठीक आहे. तर दिया, तू का तयार केले दाखव बरं बाळा.
मण्यांपासून झुंबर.
मण्यांपासून झुंबर, छान. फिरून दाखव बरं, फिरव. किती सुंदर केलेलं बघा बाळांनी, खूप छान. चला हा बाळा, छान. हे काय केलंय?
रुमालावर स्वस्तिकचा आकार करून त्याच्यावर बटन लावली.
वा वा वा, छान. बघा किती सुंदर दिसत आहे स्वस्तिकचं चिन्ह यांनी तयार केलेलं आहे. आणि आपले जे शर्टाचे बटन असतात त्या बटन पासून त्यांनी स्वस्तिकचं चिन्ह तयार केलेलं आहे. खूप सुंदर. वाव, हर हर महादेव डमरू, छान. कशापासून तयार केली ही?
कागदी चहाच्या ग्लासपासून.
कागदी चहाच्या, बघा कागदी चहाच्या ग्लासपासून. दाखव बरं, असं फिरून दाखव, फिरून बघा, कागदी चहाच्या ग्लासपासून डमरू तयार केलेले आहेत. छान. हा, हे काय तयार केले?
कागदी ग्लासपासून डस्टबिन.
डस्टबिन दाखव बरं उघडून. डस्टबिन, डस्टबिन दाखवा. कसं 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 ओपन करायचं?
इथे
बघा, म्हणजे या ठिकाणी त्यांनी बटन पण तयार केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण ह्याला जर दाबलं तरी त्याचं टोपण उघडतं वरचं या ठिकाणी. बघा किती छान कला, आमचे विद्यार्थी खूप हुशार हो. हां, छान, व्हेरी. हे कशा चित्र बाळा?
मांजरीचे कोलाज काम.
मांजरीचे कोलाज काम. म्हणजे बघा या ठिकाणी रंगीत कागदाचा वापर करून मांजराच्या चित्राचे कोलाज काम केलेलं आहे. छान. कोलाज काम म्हणजे बघू, जवळ घे, जवळ. आता या ठिकाणी बघा हे चित्र, या चित्रामध्ये ह्याने जे चित्र तयार केलेलं आहे विविध कात्रणापासून तयार केले बघा. म्हणजे हे बघा, हे हे व इथं फुल लावलेलं आहे त्यांनी. आणि हे जे कागद आहे ते कागद चिटकावलेले आहेत, हे काय पेंट नाही केलेले, हे कागद त्यांनी चिटकावलेले आहेत या ठिकाणी. ओके, खूप सुंदर असं त्यांनी कोलाज काम. हां, हे काय आहे?
विविध आकारांचा वापर करून चित्र.
नक्षीकाम केलेलं आहे. वर्तुळामध्ये विविध आकाराचा वापर करून त्यांनी काय केलेलं आहे? नक्षीकाम केलेले आहे. बघा वर्तुळामध्ये वेगवेगळे नक्षीकाम केलेले त्या ठिकाणी. बेस्ट, छान. आता हे काय तयार केली?
घरटे तयार केले.
घरटे तयार केली तू, पक्षाची घरटे. बघू खाली, थोडं खाली खाली धर. छान, बघूया या ठिकाणी बघा. तर आमच्या विद्यार्थ्याने पक्षाचे घरटे, आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी आता हा आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी नक्की ठेवूया. नक्की पक्षी यामध्ये अंडी घालतील. बघा दुसरं घरटं सेम टू सेम घरटं हाताने तयार केलेली आहे या ठिकाणी. निघेल का बघा या ठिकाणी कसं सेम टू सेम घरटं असतं बघा पक्ष्यांचं. खूप छान असं घरटं तयार केलेलं आहे. आणि हे सुद्धा, हे कोणत्या पक्ष्याचं घरटं असेल? हा, कावळ्याचं घरटं. बघा हे कावळ्याचं आणि हे चिमणीचं का असं घरटं असू शकेल. म्हणजे किती कल्पना आमच्या मराठी शाळेतल्या मुलांची, किती कल्पना छान आहे, सुंदर, छान. यानंतर काय केले बाळा तू हे?
क्रिकेट खेळाडूंची माहिती.
क्रिकेट खेळाडूंची माहिती. कोणता खेळाडू आहे तो?
Sachin.
Sachin Tendulkar, master blaster Sachin Tendulkar. Okay, छान. पुढे उलट झालं ते, उलट झालं, उलट झालं ते सरळ. हां, पुढे काय बघा, पूर्ण जे आमचे क्रिकेटपटू आहेत, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, त्याच्यानंतर ते एक एक दे माझ्याकडे. त्याच्यानंतर वीरेंद्र सेहवाग, नीट दोन्ही हातानं. सौरव गांगुली, सुनील गावस्कर. या ठिकाणी आता बघा, या ठिकाणी पूर्ण माहिती सौरव गांगुलीबद्दल त्यांनी माहिती लिहिलेली आहे. सौरव गांगुली यांचे पूर्ण नाव सौरभ चंडीदास गांगुली असे आहे. बघा, पूर्ण खेळाडूची माहिती. कपिल देव, ज्यांनी आपल्या भारताला पहिला विश्वकप जिंकून दिला, असे महान क्रिकेटपटू कपिल देव यांची पूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. महेंद्रसिंग धोनी, बघा, खूप छान अशी माहिती. आणि त्याच्यानंतर काय बाळा हे? वाद्यांची माहिती, सुशीर वाद्य व माहिती, तबला, ढोलक. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तबला. तबला हे वाद्य लोकप्रिय वाद्य आहे, शास्त्रीय संगीताचं महत्त्वपूर्ण. प्रत्येक म्हणजे वाद्याबद्दल पण माहिती आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. छान. कॅसिओ, पुंगी, पुई पुई पुंगी, छान. तानपुरा, guitar, piano, very good. हे काय आहे बाळा? किल्ल्यांची माहिती, ऐतिहासिक किल्ले. कोणता किल्ला आहे पहिला? जयगड किल्ला, त्याच्यानंतर रायगड किल्ला. हां, पुढे त्याच्यानंतर मुरुड जंजिरा किल्ला, विजयदुर्ग किल्ला. छान. पुढे बघूया आपण काय का बघा, पुरंदर किल्ला, पन्हाळगड किल्ला. पुढे दौलताबाद किल्ला, अर्नाळा किल्ला. पुढे वरळी किल्ला, बाळपूर किल्ला. छान, किती सुंदर माहिती. त्याच्यानंतर क्रिकेट खेळाची पूर्ण माहिती त्यांनी तयार केलेली आहे. हे आहे मराठी शाळेतलं महत्त्व. बघा, मराठी शाळेचे विद्यार्थी, आपली संस्कृती हे मराठी शाळेमधूनच विद्यार्थ्यांना दिलं जातं. आणि योगासन बघा, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग दिन चालू केला आणि त्यांचा वारसा आम्ही मराठी शाळेमधून आमच्या विद्यार्थ्यामार्फत. बघा, कोणकोणते योगासन आहेत? पद्मासन, त्रिकोणासन, हलासन, मयुरासन, शलामासन. Very good. Next, पुढे पण योगासनाचे प्रकार आहेत. खूप सुंदर, छान.